नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. gharoghari marichya chuli या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की तर जानकीने जे रिपोर्ट्स आणलेले असतात ते सगळे खरे असतात. म्हणजे जानकी खोटी पडलेली असते तर तिच्या तोंडावर. तेव्हा आता या ठिकाणी सुमित्राला चक्कर आलेली असते, तर सुमित्रा चक्कर येऊन पडते. तर आता जानकी म्हणते, आई तुम्ही आराम करा, कशाला उठताय, बसा तुम्ही. तेव्हा आता सुमित्रा जानकीला म्हणते, तू मला अजिबात हात लावू नकोस. सुमित्रा म्हणते, झालं ना तुझ्या मनासारखं, मी म्हणाले होते ही जर कधी खरी पार्वती असली ना तर मी घर सोडून निघून जाईल, मी इथे राहणार नाही. आता सुमित्रा घाईघाईमध्ये उठते आणि म्हणते की मी चालली आता घर सोडून. तेव्हा आता ऋषिकेश येतो आणि आई थांब थांब प्लीज, घर सोडून जाऊ नको, तुला माझी शपथ, असं म्हणून तिचे पाय धरतो आता. तेव्हा आता ऋषिकेशने असे पाय धरल्यावर आता सुमित्राला शेवटी थांबावंच लागतं. तेव्हा सुमित्रा म्हणते, पण माझी एक अट आहे, थांबते पण तुझ्या बायकोने माझ्याशी एक शब्दही सुद्धा बोलायचं नाही, मला हिच्या हातून अगदी काहीही नको. खूप मोठी चूक केली, मी पितळ्याला सोनं समजले आणि सोन्याला पितळ समजत बसली आणि खूप हिणवलं पितळ्याला, चुकलंच माझं, मी खूप मोठी चूक केली. आता हे सगळं जानकीला ऐकून खूप वाईट वाटत असतं. जानकी म्हणते, किती आईला माया लावा, पण आईने शेवटी जे आहे तेच केलं. आणि इथे आता ऐश्वर्या खूप खुश झालेली असते, कारण ऐश्वर्याला आता सुमित्राचा सपोर्ट भेटलेला असतो. सारंग आणि ऐश्वर्या खूप खुश असतात, त्यांची बाजू पलटलेली असते म्हणून. तर मंडळी, आता येणाऱ्या पुढील भागात आता जानकी सिद्ध करून दाखवेल का खरंच, कारण तिने कितीदा आता हे सांगितलं की मी आता सिद्ध करून दाखवेल, पण एकही गोष्ट अजून जानकीची सिद्ध झालेली नाही आहे. तर आता येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल आपल्याला की आता परत जानकी सिद्ध करून दाखवेल का, ऐश्वर्याचा खेळ संपवेल का एकदाचा, आणि सुमित्रा तिला आई मुलगी म्हणून स्वीकारेल का, हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.